धुंडीराम बेलकर, मुक्काम पोस्ट तांबेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर व्यापाऱ्यांचा वर्ग असा असतो, ते येते आपल्याकडं आल्यानंतर त्यांची मागणी एकशे पन्नास एकशे साठ अशी मागणी मागणी केली मला. पहिल्यांदा स्टार्टिंगला आले एकशे एक्क्याण्णव, एकशे एक्क्याऐंशी, नंतर आता उजूक रिवर्स रिवर्स मारीत गेले. नंतर काय म्हणे पंधरा ऑगस्ट आले, पंधरा ऑगस्ट नंतर बॉर्डर म्हणजे पंधरा बॉर्डर बंद होते तीन चार दिवस आधी. मग त्याच्यानंतर वीस बावीस दिवस लागायले, म्हणजे वीस तारखेनंतर उघड्या होत्या वीस बावीस तारखेला. तर मी म्हणलं ठीक आहे चालेल, काही अडचण नाही म्हणलं, मार्केट आम्ही मार्केट करू. पण एक एक भाव तुम्हाला एवढे फोकट भावात आम्ही माल देऊ शकत नाही म्हणलं. ते का एक आहे आम्हाला आता K D Choudhari प्रोटेक्टचे दररोज व्हिडिओ पडते, त्या पद्धतीने आम्ही चालतंय आमचं.
आता ह्या व्यवस्थेमध्ये आज तुम्ही अनुभवलं की जागेवरती एवढा मंदीचं सावट केलेलं आहे, म्हणजे आपल्याला त्यांना फोन करावा लागतोय.
हो हो हो, फोन करावा लागतो
दहा मिनिट थांबा.
पण आता दोन तीन दिवसांनी तुम्हाला फोन यायला चालू होणार आहेत.
मुलाखत चालू आहे.
आरामशीर.
हां हां हां. हो हो,
कालच कॉल आला मला माल काढाय काढ्या
हा
लगेच लगेच बरं झालं ध्यान दिलं.
मला काल माल काढ्या काढ्याच कॉल आले ते मला म्हणे की बुवा घेतो म्हणे आम्ही, बुवा काय करायचं.
हो, चालेल, लगेच चालेल.
म्हणलं बघू म्हणलं आता एक दोन तीन दिवस थांबा म्हणलं, आज एक गाडी काढतो म्हणलं मी, मग त्याच्यानंतर निर्णय घेऊ
ए, तारीख काय आहे आपली?
K D Choudhary नाव सांगितलं की बोलतच नाही काय.
म्हणलं.
हा
आम्ही म्हटलं आता सोशल मीडियामुळे आम्हाला कळतं रेट काय आहे काय नाही.
बर.
ते म्हटलं K D Choudhary का? हो म्हटलं.
मग K D Choudhary म्हणल्यावर ते चांगल्या याला शिक्षित झालेला विद्यार्थी आहे, तर त्याच्यामुळं तुम्हाला पुढचं बोलायचं काय ते नाव ठेवत नाही, बरोबर?
बरोबर.
तर खऱ्या अर्थानं आपल्याला जर ह्याचा अनुभव जर नसता तर आज जे महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण झाले त्याच्यापेक्षा डबल भीती झाली असती.
शंभर टक्के.
आणि जे आज कुठंतरी शंभर एकशे दहा एकशे वीस पर्यंत सौदे आलेले आहेत ते पन्नास साठ सत्तर वर सौदे येऊन थांबले असते आणि परत ह्याला उचलायला थोडासा वेळ गेला असता. आज प्रत्येकाला दोन पैसे घडावं म्हणून कुठंतरी कानोसा घेण्याची सवय आहे, पण सगळाच कानोसा सरळ मिळत नव्हता, तो सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला मिळायला लागला, बरोबर?
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये असं वाटतं की आज मार्केटला आपण शॉर्टेज तयार करायला लागलो, दोन दिवस असंच शॉर्टेज राहिला आणि पाऊस उघडला तर तुम्हाला आता आज जो फोन आला किंवा तुम्हालाही फोन आला तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार एकवीस तारखेला पाऊस मला वाटतंय
हम्म.
हो,
उघडतोय, म्हणजे आज फोन आला ह्याच्या अगोदर तुम्हाला चार सहा दिवस फोन येत नव्हता,
नाही, शांतता होती अजिबात, डायरेक्ट शांतता होती.
मार्केट पडलंय म्हणाले खूप.
मार्केट पडले म्हणले. पण आता त्यांना माहिती आहे की ह्या वेळेस सौदे केले तर आपल्याला बरोबर तेजीत आपण पाऊस उघडल्यावर काढू, पण आता जे सौदे आहेत जर लास्ट स्टेजला होत आहेत तर आता तुम्ही भयभीत अवस्थेतच आहे आणि आता सौदे केला तर उघडी पिला आपण घेऊन जाऊ आणि बाजारात करंट आलेला असेल. हे जे तुम्हाला आता ते वादळ चालू झालेले आहे हे फक्त दोन दिवसात मी सकाळी जी सूचना दिली सगळ्यांना तीच सूचना तुमच्यासाठी सांगतो की आता जर फोन येत असतील तर समजून घ्या तुमच्या मालाचा जाग्यावरती रेट वाढायला सुरुवात झाली.
हो.
हे समजून घ्या. तुम्ही परत हेही अनुभव घ्याल, अरे मी गेलो होतो अमुक अमुक मार्केटला, पण तिथं जरा मंदच गेलं. पण ते मंद कोणत्या क्षणाला गेलं त्यावेळेस तुम्ही विसरत पण नव्हता, तुम्ही आमचा फोन पण घेत नव्हता, पण गळणारा माल त्या मार्केटमध्ये आम्ही विकला. आज आम्ही करंट बाहेर आल्यानंतर मार्केटलाही करंट येणार आहे आणि इथं नाही टोटल महाराष्ट्रात करंट येणार आहे. त्यामुळं आजचे फोन हे सुचवतात की आता तुम्हाला तेजी स्टार्ट होण्याचे संकेत आले आहेत.
हे तुम्ही छाती ठोकून बोलताय ना, हेच आमचं हे वाढवतंय, प्रेरणा वाढवते का आपण थांबू शकतो आता.
हा, आणि मग आता तुम्ही थांबला शेवटच्या टप्प्यात आला एकवीस तारखेच्या. तुम्हाला आज उद्या परवा दोन दिवसात तुम्हाला एवढे फोन आलेले असतील. या दोन तीन दिवसात जसा पाऊस उघडेल तुम्ही विचार फक्त हाच करू नका, मी अमुक अमुक मार्केटला गेलो होतो आणि त्यावेळेस असं ॲव्हरेज बसलो होतं, आज हजारा बराच मागतोय, पण त्याच्याही पुढे दहा वीस पंचवीस रुपये तुमची वाढ झालेली असेल, हे फक्त विसरू नका. पण ज्यांचा माल टिपकेचा आहे, ज्यांचा माल टिकू शकत नाही, त्यांना तीन दिवस सांगितलेले आहेत आता. शुक्रवारची विक्री, शनिवारची विक्री आणि रविवारची विक्री या तीन दिवसात काढा आणि गणपतीच्या तोंडावर दोन दिवस अजिबात माल काढू नका. हे जे मी बिंबवतोय आठ दिवस, ह्यासाठीच बिंबवतोय की तुमच्या गणपती गणपती ठेवलेल्या मालामुळं आणि ज्याला गडबड झालेल्या चांगल्या मालामुळं ह्याची जर टक्कर झाली तर ही मंदी होईल. आणि मंदी रोखायची असेल तर आपण हे दोन तीन दिवस त्या पद्धतीने जरा भूक तयार करू आणि गणपतीलाच सगळी डाळिंब लागत नाहीत. म्हणजे तुम्ही पण हिंदू आहे, मी पण हिंदू आहे, गणपतीला डाळिंब आपण अगदी हलकं, ते काय खातच नाही ना गणपती, त्यामुळे हलकी पाच फळातली फळं ठेवतो, खायला चांगलं देतो आणि खायला चांगलं नेणाऱ्याच्या फळाला डिमांड कमी होऊ नये म्हणून गणपतीच्या दोन दिवस पिरियडमध्ये हलक्या मालवाल्यांनी अगोदरच माल काढा आणि चांगल्या मालवाल्यांनी थोडा थोडा टाका. गणपती बसल्यावरती स्पीड द्या किंवा त्यापेक्षा गणपती उठल्यावरती स्पीड द्या, पाऊस उघडून जाईल. पण छाती टकपणे सांगतो, बाजार कडाडलेलाच असेल, हेच इथून पुढचं सुतोवाच आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.